धर्म विचारून केला जात आहे गोळीबार. एक शांत परिसर अचानक बंदुकीच्या आवाजाने हादरून गेला. पहलगाम निसर्गाचा स्वर्ग, डोंगर, नद्या आणि हिरवाईने नटलेले एक सुंदर ठिकाण. सध्या सोशल मीडियावरती जम्मू काश्मीरमध्ये झालेला दहशतवादी हल्ला हा खूप व्हायरल होत आहे. नमस्कार, मी सृष्टी पवार. जनशक्तीच्या आजच्या विशेष भागात आपले स्वागत. आपण जाणून घेणार आहोत जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या गोळीबाराबद्दल. जम्मू काश्मीरच्या दक्षिण काश्मीर इथल्या अनंतनाग जिल्ह्यामध्ये पहलगाम हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. मिनी स्वित्झर्लंड म्हणून हे ठिकाण ओळखले जाते. सुट्टीमुळे पहलगाम मध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक आले होते. तर मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास दोन ते तीन दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची घटना घडली. या दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. तर यामध्ये सर्वात मोठी धक्कादायक बाब म्हणजे दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळीबार केला आहे. या दहशतवाद्यांकडून सुरुवातीला पर्यटकांना त्यांचे नाव आणि धर्म विचारण्यात आला आणि मग त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. त्यांनी पर्यटकांची ओळखपत्रे पाहूनच त्यांच्यावरती हल्ला केला. नुकतंच लग्न झालेले दाम्पत्य तिथे फिरायला गेले होते. या दहशतवादीच्या व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये नुकतंच लग्न झालेल्या एका महिलेने सांगितले, मी आणि माझा पती येथे भेळपुरी खात होतो, तेव्हा त्यांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. तेव्हा त्यांनी माझ्या पतीवर गोळीबार केला व तुझा पती मुस्लिम नाही म्हणून आम्ही त्याला मारल्याचं त्या महिलेने व्हिडिओमध्ये सांगितले. ही महिला आपल्या पतीच्या मृतदेहाशेजारी रडत बसून राहिल्याचे दृश्य काही फोटोज मधूनही दिसून येत आहे. या दहशतवादी हल्ल्यामध्ये तमिळनाडू, कर्नाटक आणि Maharashtra पर्यटकांचा समावेश होता. गुप्तचर विभागाच्या माहितीनुसार हे हल्ले पूर्णपणे नियोजनबद्ध होते. एकटा नाही तर एकूण मोठ्या गटाला टार्गेट करणं हेच दहशतवाद्यांचं उद्दिष्ट होतं. एका महिला पर्यटकाकडून या घटनेची माहिती जम्मू काश्मीर पोलिसांना देण्यात आली असून सुरक्षा दलाने परिसराला तातडीने वेढा घातला आहे. दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये वाढत्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून कडक पावले उचलली गेली. यामध्ये दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असून वीस पेक्षा जास्त जण जखमी झाले, तर काही माध्यमातून मृतांचा आकडा हा पंचवीस ते अठ्ठावीस असेही सांगण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या या हल्ल्यामुळे आता देशभरात हळहळ व्यक्त होत आहे. हा हल्ला फक्त गोळ्यांचा नव्हता, तो धर्माच्या नावावर माणुसकीवर झालेला हल्ला होता. आज पहलगामचं निसर्ग सौंदर्य रक्तानं माखलं आहे आणि त्या निशब्द पर्वतात एकच प्रश्न घुमतोय, धर्म कोणताही असो, माणूस मरण्यासाठीच येतो का या पृथ्वीवर?
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.